तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी जिजाऊच्या वंदनेने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरो अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते. आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असलेली प्रियांशी राऊत ही या जिजाऊविषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान देष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ.